हे चंडमुंड भंडासुर खंडिनी जगदंबे, उदंड दंड महिषासुरमर्दिनी दुर्गे, महाराष्ट्र धर्म रक्षिके ये. महाराष्ट्राच्या गंगानो या, महाराष्ट्राच्या पवनांनो या, दूधसागरा फेसाळत ये, राजापूरच्या ये गंगे ये ये,
तिवऱ्याची गंगा या या.
किल्ल्यांच्या तटकटानो या, प्रचंड अवघड बुरुजानो या, जलदुर्गानो दर्यासह या, तुफान गर्जत लाटानो या, सप्तसागरानो या, चंद्र सूर्यानो या, ग्रह नक्षत्रानो या, दाही दिशांनो या, देवदेवतांनो, संत सज्जनानो, कुळवंतानो, अवघे अवघे या.
पर्यटकांना सर्व सामान बाहेर ठेवून केवळ मोबाईल फोन आणि कॅमेरा घेऊन सुरक्षा चाचणीनंतर आत सोडलं जाईल. स्मारकाच्या विशेष ॲपद्वारे पर्यटकांना त्यांच्या मोबाईलवरच स्मारक पाहण्याविषयी मार्गदर्शन मिळेल. त्यांना देण्यात येणाऱ्या विशेष ऑडिओ सेट्समुळे हेडफोनच्या द्वारे पर्यटकांना प्रत्येक कक्षाची माहिती काही भाषांच्या पर्यायांसह उपलब्ध होईल. जेटीवरून उतरून मुख्य मार्गिकेतून पुढे आल्यावर शिवस्मारकाचं महाद्वार उघडेल आणि पर्यटक चारशे वर्ष मागे शिवकाळात जातील. शिवाजी महाराजांसह अवघ्या मराठी मुलखावर सदैव कृपादृष्टी असणाऱ्या आई तुळजा भवानीचं दर्शन सर्वात प्रथम घडेल. डावीकडून प्रवेश केल्यानंतर पहिल्या दालनात शाहीर शिवकालीन शाहिरी परंपरेचं दर्शन घडवतील. पोवाड्यामुळं भारलेल्या पर्यटकांना नंतर दर्शन घडेल ते किल्ले शिवनेरीचं. बाल शिवाजींनी रोहिडेश्वरावर घेतलेली शपथ आणि पर्यटक पोहोचतील शिवकालीन मंदिरात. अफजल खाना विरुद्धच्या मोहिमेचा थरार इथं पर्यटक अनुभवतील. महाराजांसाठी स्वतःच प्राण देणारा शिवा काशीद, बाजी प्रभूंच्या अद्वितीय पराक्रमाच्या इतिहासाचे साक्षीदार होण्याची दुर्लभ संधी इथं पर्यटकांना उपलब्ध होईल. पुढे गेल्यावर दृश्यमान होईल पुण्यातला लाल महाल.
आणि महाराजांच्या राजनीतीचं दर्शन.
मिर्झाजी वाघनखे घालून कुठे जायचे, कुणासमोर जायचे याचे भान आहे आम्हास.
इथून पुढे जाताच दिसेल कडेकोट तटबंदी असलेला आग्र्याचा किल्ला, म्हणजे शिवचरित्राचा जणू कळसाध्याय.
एक वेळ आम्ही मौत पत्करू, पण अपमान नाही.
स्वराज्य निर्मितीत जीवाला जीव देणारे अनेक मावळे महाराजांना मिळाले.
आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग आमच्या रायबाचं.
पुढे येताच आपल्याला दिसेल किल्ले रायगड, स्वराज्याची राजधानी, आणि इथेच पर्यटकांना अनुभवता येईल भव्य दिव्य राज्याभिषेक सोहळा.
जय शिवाजी.
या सोहळ्यानिमित्त राज्याच्या कला संपन्नतेचं दर्शनही इथं घडेल. शिवकालीन पेहरावात या सोहळ्यामध्ये सहभागी होण्याची आगळी वेगळी संधी देखील इथे प्रेक्षकांना साधता येईल. मोरपंखी दालनातल्या अंतिम कक्षात छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ आईसाहेब, छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीच्या प्रतिकृती असतील. मध्यभागी प्राचीन पद्धतीचं अँफी थिएटर असेल. इथूनच महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनोखं दर्शन घडेल. या स्मारकाच्या निर्मितीमागची दृष्टी, मेहनत आणि प्रक्रिया, थोडक्यात मेकिंगची माहिती प्रदर्शित केली जाईल. तळमजल्यावर दोन ते अडीच हजार आसन क्षमतेचं भव्य सभागृह असेल, जिथं महाराजांच्या चरित्रावरील महानाट्य सादर करता येतील. तसंच दुसऱ्या बाजूला मोठ्या पडद्यावर डिजिटल टेक्नॉलॉजीच्या आधारे शिवचरित्राचा three D, six D, nine D तंत्राद्वारे अनुभव घेता येईल. पहिल्या मजल्यावर आधुनिक ग्रंथालयात शिवाजी महाराजांवरची जगभरातली सर्व उपलब्ध पुस्तकं प्रत्यक्ष आणि ई बुक्सच्या माध्यमातून संग्रहित करता येतील. मोडीसारख्या अस्तंगत होत चाललेल्या लिपीविषयी माहिती, अभ्यास इथं आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून करता येईल. दुसऱ्या मजल्यावर संग्रहालय संकल्पित असून शिवकालीन शस्त्र, अस्त्र, वस्त्र, अलंकार, शिवकालीन कला, जनजीवन यांचं दर्शन घडवणाऱ्या वस्तू इथे प्रदर्शित केल्या जातील. सागरी वनस्पती, सागरी जीव तसंच समुद्राखालच्या विश्वाचं दर्शन इथं पर्यटकांना घडेल. खाली दोन्ही बाजूंना महाराजांच्या आरमारी सामर्थ्याचं दर्शन. पर्यटकांना एक डिजिटल हँडबँड वापरणं बंधनकारक राहील. स्मार्ट एंट्री कार्डद्वारे विविध ठिकाणच्या त्यांच्या येण्या जाण्यावर नियंत्रण ठेवता येईल. पर्यटकांसाठी खानपान सेवा, पर्यावरण विमुख प्रसाधनगृह, आपत्कालीन व्यवस्थेत वैद्यकीय उपचार, कार्डियक सेंटरची सुविधा इथे असेल.
संपूर्ण स्मारकाच्या उभारणीत सौर ऊर्जेचा वापर तसंच रेन वॉटर हार्वेस्टिंग, पाण्याच्या शुद्धीकरणाचा प्रकल्प, कचरा व्यवस्थापन यांना प्राधान्य दिलं जाईल. या स्मारकाच्या रूपात जगातलं एक सर्वोत्तम ऐतिहासिक पर्यटन केंद्र उभं राहील असा आम्हाला विश्वास आहे.